संजय गायकवाडचा, संजय गायकवाडचा, काँग्रेस पक्षाचा.
विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या जीविताला धोका निर्माण करण्यावर कारवाई करण्याबाबत एक आम्ही घेत आहे निवेदन.
हो सर, मोबाईल.
भाजपा भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधी सारखी करू, तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या गावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस, तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधीच्या जिभेला चटके दिले पाहिजेत असे अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे. येणाऱ्या काळात जर या लोकांना जर यांच्या गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतो.
विकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी पार्टीचा.
वाचाळवीरांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
वाचाळ वीरावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. वाचाळ वीरावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या जीविताला धोका निर्माण करणाऱ्या कारवाई करण्याबाबत आम्ही घेत आहे निवेदन.
हो सर, मोबाईल.
भाजपा भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधी सारखी करू, तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या गावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस, तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधीच्या जिभेला चटके दिले पाहिजेत असे अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे. येणाऱ्या काळात जर या लोकांना जर यांच्या गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतो. आज संपूर्ण महाराष्ट्रभर आणि आज धाराशिवमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी या ठिकाणी अनिल बोंडे तसंच बेताल वक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तन्वर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजीसारखी करू म्हणजे इंदिरा गांधीसारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसचाही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जे काही अनिल बोंडे, संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करू, एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत.
आज काय आंदोलन केलं आपण?
आज आम्हाला या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आज धाराशिवमध्ये कायमच भाजपचे लोक, कारण ते सगळ्या स्तरावर फेल झालेले आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न असो, युवकांचे असो, महिलांची सुरक्षा असो, सबंध भारत देशात आपण बघितलं की सगळ्या क्षेत्रात फेल झाल्यामुळं ते मुद्दामहून असं वक्तव्य करतात आणि सगळ्यांचं लक्ष तिकडं वेधून घेतात. कारण ग्रामीण भागात किंवा शहरा भागात इतक्या अडंत अडचणी आहेत, त्या अडचणी सॉल्व्ह न करता संजय गायकवाड असू द्या किंवा अनिल बोंडे, तुम्ही बघा प्रत्येक पंधरा दिवसाने हे असं वक्तव्य करायचं आणि मूळ प्रश्नापासून बगल मारायचा प्रयत्न करतायत. परंतु जनता अतिशय हुशार झालेली आहे. आपण लोकसभेला बघितलं तसंच विधानसभेला बघा, संबंध देशात इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी, सर्व स्तरावर सगळीकडनं सपोर्ट मिळत आहे. त्याच्यामुळंच हे जाणून बुजून हे प्रत्येक पंधरा दिवसाला प्रत्येक नेत्याचे, राहुल गांधी असू द्या किंवा पुन्हा कायम ते, आणि राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. लोकसभेचं आपण बघतोय, येणाऱ्या काळात आता महिना दोन महिन्यात इलेक्शन लागलेत, म्हणून हे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न, पण जनता हुशार झालेली आहे. जनता ह्यांचा हा डाव हाणून पाडणार आणि येणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात ही इंडिया आघाडी, महाविकास आघाडीच इथं सत्तेत येणार. धन्यवाद.
हे वक्तव्य जे आहे ना, हे वक्तव्य देशामध्ये जे राहुल गांधीला समर्थन मिळायला लागलेलं आहे, यश मिळालेलं आहे आणि आज देशभर समर्थन त्यांच्या बाजूने चाललेलं आहे, त्याच्यामुळं हे त्यांच्याच सांगण्यावर, भाजपच्या त्यांच्याच पाठिंब्यावर हे बेताल वक्तव्य केलं जात आहे. जीप छाटू, आणखी आजीसारखी अवस्था करू, हे अवस्था करायचं सोडूनच द्या, पण त्यांनी हे बोलले ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अगोदर, आणि गुन्हे दाखल होऊन त्यांना ते काय शिक्षा देतात बघत आहोत. नाहीतर या देशातली जनता, आम्ही काँग्रेसवाले समर्थ आहोत त्यांना शिक्षा देण्यासाठी. एवढंच या प्रसंगी आंदोलन सांगतो.